अरे काय चाललंय एक एक महिना लेट होतोय तुम्ही काय करताय काय विषय सोळा दहाचा चौदा अकराला एकतीस दहाचं तेरा अकराला तीस दहाचं अठरा अकराला बारा अकराचं बारा अकराला एकच केस आहे बघा बारा अकरा बारा अकराला दुसरा आठ अकरा पंधरा अकरा परत बारा अकरा बारा तेरा अकरा सव्वीस नऊ अकरा दहा पाच नऊ चोवीस नऊ तेरा आठ सोळा आठ सतरा अकरा अठरा अकरा सोळा दहा सात अकरा अरे किती दिवस झाले yes. त्याला घेतली अधिकार अशा पद्धतीने बसायचा अशा ठिकाणी आजच्या असेल चार्ज करून घ्यायला तुम्ही आम्हाला सांगायचा प्रयत्न केला काय कशासाठी आहे स्कीम लोकांसाठी आहे हॉस्पिटल लोकांसाठी आहे सीपीआर जिल्ह्याचा आहे घेतल्या इथंच मारायला लोकांना सगळे म्हणून रोहित कधी सगळे घेतला का घेता सर अशा पद्धतीने नुकसान शासनाचं दुसरे कोण केलं तुम्ही लोकांनी केलं फक्त समाजाला सगळ्यात जर द्यायचं कामच तुम्ही केलं या सगळ्या विषयामध्ये जेवढा डिले झालेले लोक असतील एक सुद्धा याच्यातला वाचता कामाला मी आज स्वतः संध्याकाळी मुस्लिम साहेबांशी पण बोलतोय मुस्लिम साहेबांशी बोलून परत जे काय सगळे इन्क्वायरी कमिटी करून जेवढे स्ट्रॉंग ऍक्शन घ्यायला पाहिजे घेतलं पाहिजे पगार किती तुम्हाला किती लोकांना मदत करते तुमची माहिती कोण आहे हे लोक ह्या लोकांचा उपयोग करून घ्या नसेल तर यांच्यावर काय आहे हॉस्पिटलमध्ये <laughs> सगळ्यात महत्त्वाचं काय येणार प्रत्येक पेशंट आणि यांना रस्त्यावरती येताना पहिल्यांदा प्रथम दर्शन यांच्या फोटो बोर्ड सहित लावला पाहिजे yes, यांनी काउन्सिलिंग करायला पाहिजे यांनी लोकांना ही येतं तुम्ही जा तिथं तुम्ही जा सांगायला पाहिजे गरज पडेल तर तिथे तुम्ही उभारायला पाहिजे तुम्ही लोक एकदम म्हणजे सिस्टमॅटिक काम करतो ते कसं होणार कोण येणार इथे याला कोण बाप आहे काय प्रत्येकाला एक एक वॉर्ड काय करतात महात्मा फुले तुझ्यावरती कारवाई करायला पाहिजे पहिल्यांदा ते काय चाललंय का मी एक पेशंट आज एक महिना एकवीस दिवसानंतर त्याचे ऑपरेशन होत नाही तर मी आज सकाळी यांना बोललो की मला असं नाही सगळंच बरं पंधरा महिन्याभरापूर्वी बैठक घेतली आपण नोकऱ्या सर बरोबर आहे का महिन्याभरोबरच्या सूचना महिना का दोन महिने झाले शिवाजी विद्यापीठात